त्याचबरोबर पेपर फुटी विरोधात कायदा, शाळा दत्तक योजना, समूह शाळा योजना, रखडलेल्या नियुक्त्या, नोकर भरतीतील भ्रष्टाचार, जात निहाय जनगणना, शिक्षक व प्राध्यापकासह इतर सर्व विभागातील रखडलेली भरती प्रक्रिया, युवा आयोगाची स्थापना, महिलांची सायबर सुरक्षा, नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य, सर्व भरती एम पी एस सी सी मार्फत करणे, महिला सुरक्षेसाठी शक्ती कायदा, क्रीडा विभागाचं सक्षमीकरण व होतकरू खेळाडूंना संधी, कन्सल्टन्सी बिझनेसमुळे युवकांची होणारी फसवणूक, बेरोजगार युवकांच्या शैक्षणिक कर्जावरील व्याज माफी, सारथी बार्टी महाज्योती व T R I T I संस्थांचे सक्षमीकरण, T R I T I संस्थेच्यासाठी स्वतंत्र आर्थिक तरतूद, नोकरदार महिला व विद्यार्थिनींसाठी तालुका न्याय वसतिगृह, प्रयोगशील युवा शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, असंघटित, त्याचबरोबर असंघटित क्षेत्रातील युवकां युवांसाठी त्या ठिकाणी स्किल योजना आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी जिल्हानिहाय अद्ययावत वसतिगृह, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, नागपूर, कोल्हापूर, सोलापूर, अमरावती या टू टायर शहरामध्ये I T क्षेत्राच्या विकासासाठीचं धोरण आणि विशेषतः धनगर समाजाला आरक्षण अशा अनेक बाबींवरती आदरणीय रोहितदादांनी मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला प्रश्न विचारून हैराण केलं आणि अशा या असणाऱ्या धोरणात्मक बाबींवरती सरकारला निरुत्तर केलं आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावरती ईडीची कारवाई या निमित्तानं करण्याचा प्रयत्न या सरकारने केला आणि म्हणून संपूर्ण राज्यामध्ये हे आजच्या एक तारखेला आंदोलन संपूर्ण ज्या राज्यामध्ये होते. आज आपण या ठिकाणी खेड तालुक्याचे सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, त्यामध्ये महाराष्ट्राच्या राज्य पातळीवरती महिलांचं उपाध्यक्ष भूषवणाऱ्या त्या ठिकाणी राजमाला बुटेताई याही या ठिकाणी महिलांच्या वतीनं उपस्थित आहेत. आमचे सर्व सहकारी, त्यामध्ये आदरणीय सुधीर भाऊ मिणचे असतील, विशाल झरेकर असतील, आमचे प्रशांत गोरे असतील, त्याचबरोबर हरिदास तळतकर असतील, त्याचबरोबर आमचे या ठिकाणी शिंदे साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी, खरं तर प्रत्येकाचा ना नामोल्लेख होणं गरजेचं आहे. महिलांच्या बाबतीतल्या तालुका अध्यक्ष त्यांच्या सर्व सहकारी, सांडबोरताई त्यांच्या सर्व सहकारी आणि उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना मी या ठिकाणी आपण सर्वजण आलात आणि या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपण हे निवेदन दिलेलं आहे आणि त्यासाठी या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलीस खात्याने सुद्धा आपल्याला योग्य ती मदत या निमित्ताने केलेली आहे. विशेषतः पत्रकार बंधूंना आपण या ठिकाणी प्रेस नोटही देणार आहोत. मी सर्व पत्रकार बंधूंचंही पक्षाच्या वतीनं त्यांना विशेष धन्यवाद या ठिकाणी देतो आणि आजचं हे आंदोलन आपलं या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये निवेदन देऊन संपलेलं आहे असं जाहीर करतो. धन्यवाद.